रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग दोनशे छत्तीस. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया. झाडू संतांचे मार्ग आडरानी भरले जग, उच्चिष्टाचा भाग शेष उरला तो सेवू. अर्थे लोपली पुराणे नाश केला शब्दज्ञाने, विषयलोभी मने साधने हे बुडविली. पिटू भक्तीचा डांगोरा कळीकाळासी दरारा, तुका म्हणे करा जय जयकार आनंदे. आम्ही मूळचे वैकुंठात राहणारे, पण या मृत्युलोकात आलो याचे मुख्य कारण पूर्वीच्या तत्वद्रष्ट्या संतांनी जो वैदिक मार्ग सांगितला त्याचे श्रद्धेने व यथाविधीने आचरण करणे हेच होय. मार्ग म्हणजे संप्रदाय. कोणत्याही संप्रदायातील लोकांमध्ये दीर्घकालानंतर काम, क्रोध आणि लोभ इत्यादी विकार निर्माण होत असतात व त्यामुळे तो संप्रदाय विकृत होतो. ज्या भगवत प्राप्तिरूप साध्याकरिता संप्रदाय प्रवर्तकांनी संप्रदाय रूढ केलेला असतो तो हेतू किंवा ते साध्य बाजूस राहते व विकारांचेच प्राबल्य वाढते. अशा वेळी अधिकारी पुरुषांच्या अवताराची व त्या संप्रदायाच्या शुद्धीकरणाची आवश्यकता असते. श्री तुकाराम महाराजांचा अवतार होण्यापूर्वी वशिष्ठ, व्यास, वाल्मिकी, शुक, नारद, ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ इत्यादी पूर्व संतांनी जो संप्रदाय रूढ केला होता त्या संप्रदायातील उपदेशक म्हणवून घेणाऱ्या काही लोकांमध्ये विषयलोभ, शब्द पांडित्य, दंभ, अभिमान इत्यादी विकारांचा प्रवेश होऊन त्यांनी तो संप्रदाय विकृत करून टाकला होता. म्हणून त्या संप्रदायाचे शुद्धीकरण होणे आवश्यक असल्यामुळे महाराज म्हणतात, पूर्वीच्या संतांनी जे सांगितले तेच श्रद्धापूर्वक शुद्ध स्वरूपात स्वतः आचरून दाखवू. संतांनी दर्शविलेल्या मार्गावरील विकारांची धूळ झाडून तो स्वच्छ करू, कारण सारे जग स्वैराचाराच्या आडरानात शिरले आहे.
त्यांना खरा मार्ग कोणता आहे ते स्पष्ट करून दाखवू. तसेच पूर्वीच्या संतांनी जे पूर्वोत्तर मीमांसेत धर्म, ज्ञान इत्यादी विषय सांगितले आहेत तो उच्चिष्टाचा भाग आणि श्रीमद भगवद्गीतादी ग्रंथात भक्तीचा विषय सांगूनही प्राधान्याने सांगावयाचा राहिलेला नामसंकीर्तनाचा शेष भाग, हे दोन्ही भाग जगात प्रकाशित करून त्याचे आचरण करू. वेदशास्त्र पुराणांचे खरे अर्थ लुप्त झाले. शब्दज्ञानाने धर्म भक्ती ज्ञानाचा नाश केला. उपदेशकांची मने विषयासक्त झाली व त्यांनी परमार्थाची खरी साधने बुडवून टाकली. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आता कळीकाळालाही भय वाटेल असा भक्तीचा नगारा जिकडे तिकडे पिटवू आणि भक्तीची प्रसिद्धी करू. याकरिता लोकहो आनंदाने हरिनामाचा जय जयकार करा. या अभंगात श्री तुकाराम महाराजांनी आपल्या अवताराचे प्रयोजन स्पष्ट केले असून वारकरी संप्रदायात विकृती निर्माण होण्याची कोणती कारणे आहेत हेही स्पष्ट केले आहे. अर्थात ती विकृती नाहीशी करून संतदर्शित मार्गाचे श्रद्धापूर्वक अनुष्ठान करावे असा या अभंगाचा अभिप्राय आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.